आणि ते साहेबांचं तुम्हाला वाक्य माहिती आहे, त्यांचे जे बोलतात ते मागे हटत नाही. सन्माननीय बाळासाहेबांनंतर जी खरी भूमिका हिंदुत्वाची मांडतात ते सन्मान राजसाहेबच मांडतात. माझं एक जनतेला तुमच्या माध्यमातून एक सांगणं आहे, विनंती, तुम्ही आम्हाला एक संधी द्या. तुम्ही आता याला इतरांना दहा दहा वर्ष दिलीत, एकांना पाच वर्ष दिलीत, आम्हाला काहीतरी करावं असं वाटतं. सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलं की चोवीस तास अवेलेबल असलेला आमदार असेल, नाही केलं ना तर चारशे वीसचा गुन्हा दाखल करा पोलीस स्टेशनमध्ये. तुमच्या माध्यमातून सांगतो मी, तेवीस तारखेचा जो निकाल येईल त्या निकालाच्या माध्यमातून मनसेचे राजेश येरुणकर विजयी झालेले नक्की दिसतील.
नमस्कार, मी अमित काळे News डंकामध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार आलेला आहे. वीस तारखेला मतदान होणार आहे. आज या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दहिसर विधानसभा मतदारसंघातले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार राजेश येरुणकर आपल्या स्टुडिओमध्ये हजर झालेले आहेत. एकूणच निवडणूक, निवडणुकीचा प्रचार आणि सगळा माहोल याबद्दल ते आपल्याशी संवाद साधणार आहेत. राजेशजी नमस्कार.
नमस्कार.
मला तुम्हाला पहिला प्रश्न हा विचारायचा आहे की महाराष्ट्र असेल किंवा मुंबई एम एम आर क्षेत्र असेल, बऱ्यापैकी मतदारसंघात आपण असं बघितलेलं आहे की भारतीय जनता पक्ष आणि कुठेतरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्यांच्यामध्ये साटलोट आहे किंवा काही अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाला उमेदवार दिलेले नाहीत. म्हणजे बाळा नांदगावकरांचा शिवडी मतदारसंघ आहे, तिथे उमेदवार दिलेला नाहीये. अमित ठाकरेंच्या मतदारसंघामध्ये जरी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार नसला तरी तिथं सदा सरवणकर उमेदवार शिंदे सेनेचे. पण भाजपची भूमिका अशी होती की अमित ठाकरेंना मदत व्हावी. तुमच्या मतदारसंघात मात्र तिरंगी लढत होती. प्रमुख तीन पक्षाचे उमेदवार आज मैदानात आहेत. तुम्ही आहात स्वतः, विद्यमान आमदार मनीषा चौधरी पण आहेत आणि विनोद घोसाळकर आहेत ठाकरे सेनेकडून. तुमच्या मतदारसंघात असं जर का झालं असतं तर तुम्हाला निवडणूक सोपी गेली असती असं वाटतं का?
नाही, निवडणूक सोपी आहे किंवा अगदी कठीण हा विषय नाही आहे. तिथे आम्ही गेले अनेक वर्ष काम करतोय आणि आत्ताच्या घडीला जर तुम्ही दहिसर विधानसभेत गेलात तर विद्यमान जे आमदार तुम्ही आता नाव घेतलं, गेले दहा वर्ष ते आमदारकी भूषवतात. त्यामुळे तिथली जनता त्यांच्या कार्यपद्धतीवरती खूप नाराज आहे. आणि मग जनतेला पर्याय काय आहे? दुसरे जे आमदार आहेत होते माजी आमदार विनोद घोसाळकर, या दोघेही माजी आमदार झालेले. म्हणजे हा असेंब्ली दहिसर जो तयार झाला तो दोन हजार नऊ पासून झाला. नऊ पासून ते चौदापर्यंत घोसाळकर आमदार होते, म्हणजे ते माजी आमदार झाले. चौदापासून चोवीसपर्यंत चौधरी मॅडम आमदार आहेत. त्यामुळे दोन्ही माजी आमदारांनी असं काही काम नाही केलं की जेणेकरून जनता खूप खुश होईल, त्यांना अगदी आनंद वाटेल. आजही जनता त्रस्त आहे, जनतेला वाटतं की इथे आम्हाला बदल हवा आहे. मग जनतेला पर्याय काय आहे? मग आजही आज आम्ही जातोय अगदी घराघरात जातोय, तर जनता म्हणते ते आम्हाला बदल हवा आहे. आणि बदल हवा म्हणजे आम्हाला मान्य राजसाहेबांच्या उमेदवाराला मतदान करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला दिसेल तेवीस तारखेला या जनतेने जो बदल हवा म्हणतात ना, मला तेवीस तारखेचा जो निकाल येईल त्या निकालाच्या माध्यमातून मनसेचे राजेश येरुणकर विजय झालेले नक्की दिसतील. कारण यांनी हे दोन माजी आमदार आहेत, त्यांनी असं कुठलंच काम केलं नाही की जेणेकरून जनता भरपूर. माझं तर याच्यावरती अजून म्हणणं आहे की जन यांनी जर काम केलं असतं दोन्ही आमदारांनी, तर उलट त्यांच्या त्यांच्या घरोघरी जायची यांना आवश्यकता नव्हती. त्यांनी जनतेनेच बोललं पाहिजे होतं, नाही नाही तुम्ही खूप छान काम केलंय, तुम्ही घरीच बसा, तुम्हाला इथूनच आम्ही मतदान करू. पण अशी नाही, त्यांना घरोघरी जावं लागतंय, त्यांची पत्रकं छापावं लागतात. तो प्रचाराचा जरी भाग असला तरी पण जनतेनेच उठाव केला पाहिजे. नाही नाही दहा वर्ष केलेल्या आमदारांना आम्ही निवडून देणार किंवा पाच वर्ष आमदार, पण तसं नाही आहे. तुम्ही दहिसरमध्ये जनता त्रस्त आहे, जनतेने ठरवलंय आता या विधानसभेमध्ये बदल करायचा आणि इंजिन या निशाणीवरती बटन दाबून तेवीस तारखेला मनसेचा उमेदवार निवडून आणायचा असं जनतेने ठरवलंय.
मी चुकत नसेल तर मी तुमचं राजकारण बघितलेलं नाही जवळून, पण ऐकून आहे की तुम्ही अगदी विद्यार्थी सेनेपासून काम करताय. अगदी विद्यार्थी दशेत होतात तेव्हापासून तुम्ही तुमच्या राजकीय सामाजिक सगळ्या आयुष्याला सुरुवात केली, प्रवासाला. इतकी वर्ष तुम्ही पहिल्या पहिल्यांदा शिवसेनेमध्ये होता, नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाली तेव्हापासून तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर आहात. म्हणजे ग्राउंडवर काम करणारा कार्यकर्ता अशी तुमची ओळख आहे. लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणं, प्रश्नांना वाचा फोडणं. दहिसर विधानसभा मतदारसंघामध्ये असे कुठले प्रश्न गेल्या पाच वर्षात किंवा दहा वर्षात तुम्ही मांडलेत आणि ते धसास लावले?
अगदी चांगला प्रश्न तुमचा आहे. दहिसर विधानसभेत अनेक प्रश्न आहेत. म्हणजे आता तुम्ही आरोग्याचा प्रश्न जर म्हणाला तर आमच्याकडे एक भगवती हॉस्पिटल आहे, त्याची अवस्था जर तुम्ही जाऊन पाहिलीत ना, रुग्णांना व्यवस्थित त्यांना त्यांची जी तपासणी असते, त्यांना ज्या गोष्टी पाहिजेत, एक्सरे मशीन असेल, I C you centre उभं केलं आहे पण बंद करून ठेवलं आहे. मग I C U सेंटरमध्ये रुग्णांना जायचं आणि सगळ्यांकडे काही पैसे असतच नाही, सामान्य लोक आहेत सगळे. एक आरोग्याचा प्रश्न आहे, सुरक्षेचा प्रश्न आहे. तुम्ही I C कॉलनीसारख्या ठिकाणी जर गेलात त्या ठिकाणी तिकडचे जे नागरिक आहेत त्यांनी परवा दिवशी एक मीट your candidate म्हणून कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमामध्ये कॅन्डिडेटला बोलवलं जातं, मग त्याच्यामध्ये स्वतः ज्या आता विद्यमान आमदार आहेत त्या त्यांना निमंत्रित केलेलं, घोसाळकर निमंत्रित केलेलं आणि मलाही केलेलं. अहो त्या कार्यक्रमाला दोन्ही माजी आमदार आलेच नाही, अशी परिस्थिती आहे तिथे. त्याचं त्याचं
प्रचारात व्यस्त असल्यामुळे आले नाहीत.
आता ते ठाऊक नाही, पण असा एक जे एक चांगल्या नागरिकांचे तिथले नागरिक जे आहेत त्यांनी जो कार्यक्रम ठेवला असेल, कारण त्यांनी प्रश्न विचारला ना त्यांना की तुम्ही या दहा वर्षात किंवा तुम्हाला दिली पाच वर्ष तुम्हाला दिली दहा वर्षात तुम्ही काय केलं. त्यांच्याकडे अवस्था अशी बे बेकार आहे की त्यांना फुटपाथ चालायला नाही आहे.
सुरक्षेचा प्रश्न आहे. ड्रगिस्ट जे बाहेरून येतात तिथे अगदी रात्रभर धिंगाणा घालत असतात, तरी पार्क केली आहेत. तुम्हाला एक विषय सांगेन, पार्क आहे, एक फिश पार्क म्हणून नाव दिले. आता फिश पार्क म्हटल्यानंतर तर फिश असायला पाहिजे, तुम्ही आज जाऊन एकही फिश नाही आहे.
बर.
म्हणजे अशी बट्ट्या बळ करून ठेवलाय. ट्रॅफिकची समस्या तिकडे आहे. मग मग तू म्हण, काही म्हणजे म्हणतील <clears throat> आमदाराचा काय संबंध? हो, आमदाराचाच संबंध त्याच्यामध्ये. तुम्ही जर आमदार म्हणून निवडून जाता तर जनतेची समस्या तुम्हाला जाणली पाहिजे. ट्रॅफिक कशी ती सुलभ होईल, ते पार्कमध्ये सुसुधार कशी येईल, संरक्षण कसं होईल, पोलिसांची पॉलिसी मग पोलिसांना सोबत घेऊन जनतेला त्या तिथल्या घेऊन सोबत की आपण स्वतः एम एल ए. नुसतं मी I C कॉलचं म्हणत नाही, सगळ्या विधानसभेमध्ये. मी तर आमच्याकडे शांतीनगर एक झोपडपट्टी आहे, तिथे परवा दिवशी मी स्वतः घर प्रचार करायला गेलो. अहो सर, अक्षरशः वाईट वाटलं, चालताना सुद्धा येत नव्हतं, एवढी अवस्था बेकार आहे तिकडे. माझ्याकडे फोटोज आहेत, तुम्हाला दाखवेन मी. अशी परिस्थिती जर असता असताना काय म्हणजे नेमकं यांनी एवढ्या वर्ष निवडून केलं काय? समस्या समस्येमध्ये मी किती पारा वाटवतो, पण वेळ पूर्ण एवढ्या समस्या आहेत. मध्ये मी एक तो आमच्या टोलचा विषय होता, सन्मान्य राजसाहेबांच्या तो विषय सुटला.
हो हो
आम्ही तर पंधरा दिवस सन्मान राजसाहेबांच्या आदेशाने तिथे टोलवरती आम्ही कॅमेरे बसवलेले पक्षाच्या खर्चाने, आणि पंधरा दिवस आम्ही मोजदाद करत होतो किती गाड्या येतात जातात. टोलवाले काय सांगायचे सरकारला, तीस हजार गाड्या जातात. सरकारला सरकार ते आकडे प्रसिद्ध करायचे, पण आम्ही पंधरा दिवस डोळ्यात तेल घालून ते मोजदाद केली. त्या त्यामध्ये जवळ अडीच ते तीन लाख गाड्या दिवसाला जात होत्या आणि सरकारला ते सन्मान राजसाहेबांनी दाखवलं. नुसतं आम्ही टिक नाही केलं, कॅमेऱ्यामध्ये त्याला रेकॉर्डिंग केलं आणि ते सरकारला करावं लागलं. आणि आज आपली सामान्य जनतेचे जे आहे, जे मध्यमवर्गीय ज्याकडे कार आहे त्या ज्या टोलनाक्यावरून ये जा करते मुंबईचे सगळे पाचही एंट्री पोरांना. याच्या अगोदर सुद्धा साहेबांनी जेव्हा आवाज उठवला छत्तीस टोल नाके बंद झालेले महाराष्ट्रामध्ये. म्हणजे अनेक अशी कामं दहिसरमध्ये बांधल्यानंतर मग मगाशी पाणी, त्या पाण्यातून मधून गटाराचं पाणी येतं, अशी अवस्था झाली असताना एस आर एमध्ये बिल्डर्सने एस आर एमध्ये रूम्स येतो. काही लोक आता तुम्हाला एक उदाहरण देईन, कदाचित तुमची जर चॅनल त्या ठिकाणी गेलं, इथे तुम्ही गेलात तर उडान म्हणून एक हे आहे, बिल्डर्स आहेत वाटतं, दहिसरमध्येच आहेत, मोरीपाड्याच्या हायवेलाच आहेत. अहो आत्ता तिकडे लोकांना त्यांना घर बेघर करून टाकले, जवळजवळ मला वाटतं पंचवीस ते तीस घर लोक आहेत, ते आता रस्त्यावर घरी बांधतात, झोपडी बांधतात, आम्ही इथे जाणार कारण आम्हाला अपात्र केले, पहिले आता बिल्डर पात्र करतो म्हणून अपात्र, अशी अशी अवस्था लोकांची आहे. प्रचंड प्रश्न आहेत. माझं एक जनतेला तुमच्या माध्यमातून एक सांगणं आहे, विनंती आहे, तुम्ही आम्हाला एक संधी द्या. तुम्ही आता याला इतरांना दहा दहा वर्ष दिलीत, एकांना पाच वर्ष दिलीत, आम्हाला काहीतरी करावं असं वाटतं. सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलं की चोवीस तास अवेलेबल असलेला आमदार असेल, आणि आम्ही ठरवलंच आहे, जर का आम्ही जनतेसाठी एवढं जर करणार असू तर आम्ही जनतेला वेळ सुद्धा दिला पाहिजे, आणि वेळ दिला तर प्रश्न सुटतात. कारण का तुम्ही वेळेवरती जर तिथला आमदार गेला, प्रशासन हलतं, पोलीस यंत्रणा हलते, सगळं हलतं, पण तुम्ही वेळ वेळेत देणार असाल. आणि आज आम्ही एक नाही म्हटलं तरी देवाच्या कृपेने चांगलं आमचं वय पण कमी आहे, आम्ही धावू शकतो, रात्री वेळ तर लोक जर धावू शकतो, आणि लोकांना पटायला लागले. आता मी त्या प्रचाराच्या माध्यमातून लोकांना सांगतोय की बाबा नाही, आम्हाला एक संधी द्या, एक संधीचा आम्ही नक्की सोनं करू, तुमच्या चेहऱ्यावर हास्य बोलेल की नाही हाच आमदार वारंवार आम्हाला निवडून द्यायचा आहे असं तुम्ही म्हणाल. लोक आम्हाला त्यांचा प्रतिसाद कळतो लोकांचा. जेव्हा आम्ही प्रचार घरी करतो वरून ज्येष्ठ नागरिक वगैरे अशा पद्धतीने आम्हाला सपोर्ट करतात ना की असं वाटतं की वरून अगदी हात करून की नाही यावेळेस तुम्हालाच करणार म्हणून. ही अशी परिस्थिती दहिसर विधानसभेत आहे. समस्या खूप आहेत, त्याचा नक्कीच आम्ही सोडवण्याचा प्रयत्न आहे, प्रामाणिक आणि प्रामाणिक, खोटं बोलून नाही. हे तर खोटं तुमच्या माध्यमातून खोटं बोलायचं जनतेला आणि जनता ऐकणार, तुम तुमच्या चॅनल तर लोक खूप बघतात, त्याच्यात मी जनतेला सोबत घेणार, प्रशासनाची माणसं, पोलीस असेल अन्य प्रशासन माणसं आणि स्वतः आमदार म्हणून आम्ही सोबत राहून ते विकासात्मक ज्या गोष्टी आहेत नक्की घडून आणू आणि घडू शकतात. तुम्हाला विजन जर असेल तर नक्की नक्की देशाचा विकास होऊ शकेल.
तुम्ही मगाशी म्हणालात की चोवीस तास उपलब्ध असणारा आमदार म्हणून, याचा अर्थ तुम्ही स्पष्ट असा आरोप करत आहे की विद्यमान आमदार लोकांसाठी उपलब्ध नव्हत्या.
हो, अर्थात लोकच तुम्हाला सांगतील. तुमचं चॅनल जर एका लोकांपर्यंत गेलं, जा अगदी अगदी झोपडपट्टीत जा, गरिबांच्या वस्तीत जा, ते सांगतील तुम्हाला. काही ठिकाणी आमदार दिसलंच नाही, ते म्हणजे आम्हाला माहितीच नाही आमदार कोण आहेत. असं परिस्थिती, खोटं बोलत नाही, विचार कोणी जाऊ आलेच नाही. फक्त आता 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 चाललं त्या की सांगतात की मला निवडून द्या म्हणून. लोक कंटाळलेत ना, कुठं काय निवडून द्या तुम्हाला, कशासाठी निवडून तुम्हाला द्यायचं? तुम्ही आमच्या समस्या सोडवत नाही आहात. तुम्ही जर तुम्हाला आमदार निवडून तर मग दहा वर्ष गेली, अजून तुम्हाला निवडून आमची पाच वर्ष घालवायची. तशी असेंब्लीची नवीन झाली पंधरा वर्ष अशी गेली तर फुकट. त्यामुळे त्यांच्यावर त्याने तो तो आत्मपरीक्षण करायचं आहे की बाबा लोक काय म्हणतायत. आता मी इथून बोलून त्यांच्यावर आरोप करतो, लोक करतायत, मी नाही करत आहे. त्यामुळे हा बदल नक्की लोक घडवणार आहेत. यावेळेस मनसेचा आमदार म्हणून तिथे राजेश येरुणकर तुम्हाला नक्की दिसेल.
मला तुम्हाला दुसरा आणखी एक प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही ठीक आहे, तुम्ही या सगळ्या समस्या आणि या याच्याबद्दल भरभरून बोललात. तुम्ही निवडून आल्यानंतर तुमच्या डोळ्यापुढं दहिसर काय कसं असेल, काय करणार दहिसरबद्दल, याच्याबद्दलची काही असं काही डेटा तयार करून तुम्ही असं काही ठेवलेलं आहे की बाबा आपण निवडून आल्यानंतर आपल्याला दहिसर विधानसभा अशी बदलावायची आहे?
चांगला प्रश्न आहे. मी ज्या नेत्याच्या अध्यक्षतेखाली काम करतो, सन्माननीय राजसाहेब ठाकरे, तुम्हाला त्यांचं व्हिजन माहिती असेल आणि व्हिजन असलेला नेता आहे आणि त्यांचा आमदार जर निवडून आला तर त्यांनी जे महाराष्ट्रासाठी जे तुम्ही ब्लू प्रिंट त्यांची पाहिली असेलच, तर मला दहिसरची ब्लू प्रिंट मी तयार केलेली, म्हणजे दहिसरमध्ये काय असायला पाहिजे.
हो,
आणि हे नुसतं मी तयार करून नाही, जनतेला सोबत घ्यायला लागेल. मी जी सादर करतो हीच झाली पाहिजे असं काही नाही. उद्या जनतेचा तिथे विरोध असेल, सहमत तर असलंच पाहिजे ना.
जनतेचा सहभाग त्यामध्ये.
त्याशिवाय ते विकास झालाच पाहिजे, पण जनतेला विकास नको पाहिजे. जनतेला काय अडचण असेल तर तो विकास कशाला काय करायचा? महत्वाचं म्हणजे ह्या सगळ्या आपण जे करतोय, सगळ्या म्हणजे निवडणुका करतोय, जनतेला समाधान वाटण्यासाठी करतोय ना, की नाही मी म्हणेन तसंच विकास झाला असं होत नाही कधी. मी जनतेला सोबत घेणार आहे, विजन चांगलं ठेवणार आहे, आणि मी मगाशी बोलल्याप्रमाणे जनतेच्या चेहऱ्यावर हास्य फुललं पाहिजे, जनतेला समाधान वाटलं पाहिजे, आणि जनतेने परत परत म्हणायला पाहिजे की हा योग्य आमदार मी निवडून दिला, त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. अशा पद्धतीचं काम आता मी इथे मोठ्या मोठ्या गोष्टी सगळ्या करेन. मी हे कर, हो आमच्याकडे तर आमचं खवार आम्ही नसीब म्हणत नॅशनल पार्कहून जी नदी निघते ना इकडून अशी ते मिठी नदी, त्याची आता अवस्था जाऊन बघा काय झाली अक्षरशः. मग त्या नदीच्या किनारी आपण काही चांगलं गार्डन बनवू शकतो का, जे आता जसं गोदा पार्क साहेबांनी नाशिकमध्ये केलं, त्या तुम्हाला व्हिजन असलं पाहिजे. आणि आम्ही व्हिजन असलेल्या नेत्याच्या आम्ही अंडर काम करतो, त्यामुळे आमच्याकडे नक्कीच दहिसरबद्दलचे जे आमचा प्रयत्न. आणि बरं मी इथलं स्थानिक आहे, माझं शिक्षणच इथे दहिसरमध्ये झालं, विद्यामंदिर माझी शाळा, त्यामुळे दहिसरच्या लोकांच्या समस्या मला चांगल्या माहिती आहेत ना. मी काय आत्ता नाही आलो, दहा बारा वर्ष झाली मला इथे दहिसरमध्ये की मी आत्ता आलोय, मी आत्ता ना आलो, मी लहानपणापासून इथेच शिकलोय, इथेच वाढलो, इथेच लोकांमध्ये. आता मी तुम्हाला विरोधी पक्षातले जे कार्यकर्ते आहेत ना ते सुद्धा अरे राजेश भाई आप तो बहुत अच्छा, सी तुम्ही असल्यामुळे आम्हाला खूप बरं वाटतंय, कारण त्यांना आम्ही कधी फसवेगिरी केलीच नाही. कोविडच्या काळात सुद्धा लोकांना आम्ही, मी मगाशी तुम्हाला बोलतो म्हणाल मदत नाही आमची, त्यांना सहकार्य केलं तेवढं लागेल, करत आपलं कर्तव्यच आहे ना.
कर्तव्य म्हणून
ती काही लोकांनी खूप असे व्हिडिओज काढलेले, असलं आम्ही कधी केलं नाही. म्हणून आता मी फीच्या संदर्भात तुम्हाला सांगतो, कोविडच्या काळामध्ये शाळा चालू होत्या त्या कशा, त्याच्यावरती आपल्या इंटरनेट अच्छा मोबाईलवर ऑनलाईन, आणि मुला लोक शाळा फोन करायच्या की फीस द्या कारण तुमच्या ऑनलाईन आम्ही शिकवतोय.
मोबाईल ऑनलाईन
लोक अक्षरशः आमच्याकडे यायची की शा शाळेच्या मी आत्ता ज्यावेळेस मी प्रचार करतो म्हणतो नाही आपने हमें मदत किया था, इस बार आपको ही चुन के देंगे. ती कुठल्याही समाजाचे लोक असू द्या, सर्व धर्मीय लोक, इस बार आपको ही चुन के देंगे, आपने हमारे लिए काम किया.
ह्याला मी तुम्हाला हा प्रश्न विचारणारच होतो, कारण दहिसर विधानसभेमध्ये गुजराती समाजाचं मतदान हे निर्णायक आहे, मोठं आहे, आणि आत्तापर्यंत या समाजाचं मतदान कसं होत आलेलं आहे हे पण आपण बघितलेलं आहे.
हो
तर या समाज डोळ्यापुढे ठेवून, म्हणजे Marathi आहेत, गुजराती आहेत, तर त्यांचा आत्तापर्यंतचा अनुभव हा आहे की ते मतदान भारतीय जनता पक्षाला जातं. यावेळेला ते बदल करतील याची खात्री वाटते तुम्हाला?
हो, अर्थातच खात्री वाटेल. समोरून येऊन लोक सांगतात, मी अख्ख्या बिल्डिंग्समध्ये जातोय टॉवर, इस बार बदल बदल करना ही है. कारण ज्यांनी भारतीय जनता पार्टी म्हणून आमदार म्हणून त्यांनी निवडून दिलेलं आहेत ना, ते दहा वर्ष त्यांच्याकडे कधी गेलं त्याला गृहीत धरलं ना, हे कुठे जाणार, आम्हालाच मतदान करणार.
त्यांच्याही काही समस्या आहेत ना. आता बिल्डिंग टॉवरवर राहणाऱ्या नागरिकांच्या समस्या, तो कुठल्या समाजाचा असो, गुजराती असो, Marathi असो, अन्य कुठल्या समाजाचा असो, त्यांच्याही समस्या आहेत ना.
बरोबर.
तुम्ही तिथे निदान तिथे गेलं पाहिजेत ना, त्या समस्या आणल्या पाहिजेत ना. मग तुम्ही समस्यात जाणार नाही, मग तुम्ही काय करणार, गृहीत धरणार मी मी अमुक अमुक पक्षाची उमेदवार आहे, मला आपोआप मतदान करणार, असं नाही होतो. पाच वर्षापूर्वी झालं, अजून पाच वर्ष, दहा वर्षात दिली ना, आता लोक कंटाळले. आणि आता त्यांना कळलं की बाबा सन्मान्य राजसाहेब जी भूमिका मांडतायत त्यांना पटतीये, सगळी भूमिका पटते की नाही, हे हा योग्य नेता आहे, हा योग्य, यांचा उमेदवार योग्य आहे, या नेत्यांनी जी भूमिका मांडली आम्हाला पटते. तुम्ही आता तुम्ही जर तुमचे चॅनल जर गेले तर तुम्ही विचार कोणाले नाही आम्हाला बदल करायचा म्हणतात, आणि बदल पर्याय म्हणून ते सन्मान राजसाहेबांचा उमेदवार त्याला कारण त्याला पर्याय नव्हता ना कोणच. जर का त्यांना जर इकडे नाराजी असेल, हे काय करणार नसतील तर मनसेचे राजेश येरुणकरच योग्य आहेत त्यांना असं वाटतंय. आणि वाटत असेल तर आनंदच आहे ना. काही लोक मला माझी गाडी थांबून सांगतात आणि ते असं सांगतात की ते खोटे नाही अजिबात, अगदी थंब करून येस इस बार आपको करेंगे, हमको बदल लाना ही है बोलतोय. ह्याचं कारणच हे आहे की त्यांना बदल हवा आहे.
मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे. मगाशी तुम्ही म्हणालात की राजसाहेबांनी सांगितलं भाषणामध्ये जाहीरपणाने की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आमदार हा लोकांसाठी चोवीस तास उपलब्ध असेल. ठीक आहे, लोकांसाठी तुम्ही चोवीस तास उपलब्ध असता. अनेक लोकांना सकाळी लवकर उठून मुंबई आपण बघतो काय लोकांच्या कामाची आणि सगळी परिस्थिती असते, लोक घर किती वाजता सोडतात आणि घरी किती वाजता येतात.
हो,
प्रत्येकाला त्याची समस्या घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचणं, अर्थात त्याची समस्या त्यानं तुमच्यापर्यंत पोहोचणं पाहिजे हे अगदी व्यवहाराला धरून आहे, पण काही तांत्रिक अडचणीमुळे तो मनुष्य जर का तुमच्यापर्यंत पोहोचू शकला नाही तर त्याच्यासाठी म्हणून तुम्ही काही वेगळी उपाययोजना करणार आहे का?
उत्तम चांगला प्रश्न विचारलात, कारण मी प्रचाराच्या माध्यमातून फिरतोय, लोकांपर्यंत जातोय आणि लोकांना सांगतोय मी आज तुमच्याकडे हात जोडून येतोय, मला मतदान करा, मला मतदान करा. आणि मी एकदा निवडून आलो, मी माझ्या ऑफिसमध्ये बसणार, पण तुम्ही मला शोधत राहणार. मला असं नाही करायचं आहे. चोवीस तास उपलब्ध असला आमदार म्हणजे मी तुमच्याकडे निवडून आल्यानंतर येणार आहे. त्या त्या समजा उदाहरणार्थ समजा आम्ही वॉर्ड वाईज ज्या आता आमच्या मनसेच्या शाखा आहेत त्या वॉर्ड वाईज शाखांमध्ये जाऊन मी ते वेळ देणार आहे की बाबा ह्या वॉर्डची लोकांनी ह्या ह्या दिवशी आमदार इथे येणार आहे, किंवा त्या वॉर्डच्या जर वॉर्ड मोठा असेल तर मोठा जर तिथे नाका असेल त्या ठिकाणी त्या लोकांनी मला भेटायचं आहे, असे लोकांना वेळ ठरवूनच देणार आहे मी. त्यामुळे काय होईल, लोकांना सोपं जाईल. लोक मला शोधत येतात कामाने की बाबा बरं काय होतं, मी कुणाला तरी अजून माझी गर्दी असणार, ज्यांना खरोखरच गरज असेल ते लोक बाहेर उभे असतात आणि ते बिचारे त्यांना काम त्यांचं होत नाही, ते निघून जातात, कारण अरे आमदार बिझी आहे. असलं माझ्याकडे होणार नाही. मी लोकांपर्यंत पोहोच आणि मी प्रचाराच्या माध्यमातून लोकांना सांगतो सुद्धा की पाच वर्ष तुम्ही निवडून दिलेत ना आणि तुम्हाला मी सांगितलेलं आश्वासन मी पूर्ण नाही केलं. प्रचार बाजू सांगतो, आमच्याकडे आमच्या वाशीचे एक उमेदवार आहेत गजानन काळे, त्यांनी ॲफिडेव्हिट तयार केलं.
हो हो.
आता तसं मी ॲफिडेव्हिट मी लोकांना सांगतो, सेम ॲफिडेव्हिट तुम्ही आमच्या नाही केलं ना तर चारशे वीसचा गुन्हा दाखल करा पोलीस स्टेशनमध्ये, तुमच्या माध्यमातून सांगतो मी.
मी आता चॅनलवर बोलतोय, मी जबाबदारीने बोलतोय.
बरोबर बरोबर.
मी जर का मी आता तुम्ही म्हणाल की चोवीस तास उपलब्ध म्हणजे जे जर का तिथे गेलो नाही त्या त्या वॉर्ड वाईज किंवा त्या संबंधित त्यांना नाक्यावर मी आता म्हणालो लोकांना भेटायला किंवा बिल्डिंगच्या आम्ही ठरवून देऊ की जे या ठिकाणी आमदार भेटणार आहेत म्हणून, तर मला लोक तू खोटं बोललं असेल माध्यमातून भेटणार लोक आता, म्हणून चोवीस तास उपलब्ध आमदार असं मी म्हणालो. कारण लोकांना तुम्ही कनेक्ट नाही झालात, लोकांना सोबत तुम्ही घेतलं नाही तर लोक तुमच्यावर नाराज होतात. लोकांचे कामं एवढी मोठी नसतात हो. पाणी, गटार, रस्ते किंवा त्यांचे वैयक्तिक ऍडमिशन्स असतील किंवा अजून काही वेगळे असतील. तुम्ही जर आमदार म्हणून जर त्यांच्याशी कनेक्ट झालात ना त्यांनाही बरं वाटेल की नाही आमदार इथे आम्हाला वेळ दिल्यानुसार येऊन बसतो, आमचं ऐकतो आणि ऐकल्यानंतर आमचे प्रश्न सोडवतो. त्या पद्धतीने मी ते काम करणार आहे. आणि या तुमच्या माध्यमातून हे चॅनल तुमचं आहे, रेकॉर्ड करून ठेवा. निवडून आल्यानंतर लोकांपर्यंत जाण्याचा एकच मार्ग, त्यांना त्या त्या वेळेत मी आठवड्यातनं पंधरा दिवसांनी वेळ ठरवून देणार आहे. प्रत्येक म्हणजे विधानसभा विधानसभा दोन लाख सत्तर हजार समथिंग आहे, त्यानुसार आमचे जवळजवळ सहा वॉर्ड आणि अर्धे एक दोन तीन वॉर्ड अर्धे आहेत. अशा लोकांकडे मी जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेणार. लोकांना माझ्यापर्यंत पायपीट करण्याची गरज, ऑफिसमध्ये येण्याची गरज भासणार नाही, तिथे त्यांना सुलभ होईल असं मी नक्कीच त्यांना करून देणार. हे माझं आश्वासन आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून.
आश्वासनाची पूर्ती आपण कराल अशी अपेक्षा आहे.
नक्कीच नक्कीच.
सध्या प्रचार चालू आहे, प्रचार अगदी अंतिम टप्प्यात आलाय. वीस तारखेला मतदान होते. गेले बरेच दिवस तुम्ही प्रचार करत असाल, जशी तुमची उमेदवारी जाहीर झाली अधिकृत तेव्हापासून. कसं तुमचं शेड्यूल असतं आणि लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो? मध्यंतरी आता थोडं वातावरण बदललंय, नाही तर एकशे चोवीस वर्षात नव्हता तेवढा उन्हाळा होता.
होणार बरोबर.
तर तब्येतीची काळजी घेणं, जेवण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कसं काय मॅनेज करतात?
आता एक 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 प्रकारची लढाई आहे राजकारणातली, आणि ती लढायची असेल तर मग जीवन किंवा आपल्या ह्या सगळ्या गोष्टी आता बघायच्या नसतात. तसं आम्ही बघतच ना, राजकारणातली माणसं आपल्याला जसं कॉल येईल, जो जसं लोकांना भेटेल ते जाणं गरजेचं आहे. पण असं एक नियोजनबद्ध आहे की प्रचार फेरी असते, ती निवडणूक आयोगाकडून आम्हाला ते त्याचा परवानगी मिळते, त्यानुसार तिथे आम्ही जात असतो. भेटीगाठी वैयक्तिक आहेत, मिटिंग्स आहेत, या गोष्टी होतात. आणि तुमचं खाण्यापिण्याचं जर तुम्ही बघत बसलात ना की मला जेवू दे किंवा मला हे असं नाही होत, मग लोकांची सेवा कधी होणार? म्हणून आम्ही निवडून आल्यानंतर तेच करणार. आपल्याला आता विसरायचं, आता आपण जनतेचं झालोय आणि जनतेला जेवढं मला चांगलं देतील नक्की आहे. मी घरी सांगून ठेवले, आपण जर जनतेने मला एवढं प्रेम दिलं, मला निवडून जर दिलं, मग आपण जनतेचंच आहोत ना. कमी आमदार झालो नंतर मला दोन शिंग झाली फुटली आणि मी चाललो होता असं नाही होत. तुम्हाला जनतेला द्यावं लागेल वेळ, जनतेसाठी तुम्ही आहात तर. आणि का भरपूर समस्या आहेत ना, हा अगदी म्हणजे समस्या सगळ्या झाल्या सुटलेल्या आहेत तर कशाला, समस्या खूप आहेत, त्या सोडवण्यासाठी खूप वर्ष लागणार, पण प्रयत्न करता पाच वर्षामध्ये लोकांना मगाशी बोलल्याप्रमाणे त्यांच्याच चेहऱ्यावर समाधान वाटेल की नाही आमदार करतोय, आमदारांनी केलंय, आम्हाला समाधान आहे, याला परत निवडून दिलं पाहिजे, हा योग्यच गोष्टी करेल. अशा भरपूर चांगल्या गोष्टी मी करण्याचं योजलेलं आहे. आणि मगासपासून मगाशी सांगितल्याप्रमाणे आमचे नेतेच तसे आहेत, एकदम परफेक्ट, एकदम नियोजनबद्ध नियोजनबद्ध ते, आणि ते बोलतात तसे करतात. तुम्हाला त्याचा अनुभव असेल आणि त्यांचं काही असं खोटं नाटक त्यांना नसतं, त्यांना आवडत पण नाही त्यांना खोटं वगैरे. आता आम्ही सुद्धा आहोत. म्हणून जनता म्हणून म्हटलं ना, जनतेला विश्वास बसला सन्मान राजसभावरती, त्यांच्या ज्या सगळ्या रॅली सभा होतात तर त्यांना सांगतात, त्या जनतेला पटतंय ते की नाही हा माणूस जो बोलतो त्यांची जी सगळे उमेदवार ते पण तसेच असणार. आणि हो, आम्ही तसेच आहोत, साहेबांसारखेच आहोत. साहेबांनी जे सांगितलं आदेशानुसारच जनतेसमोर जाणार आणि जनतेचे प्रश्न सोडवेपर्यंत आम्ही अजिबात स्वस्थ बसणार नाही.
अलीकडं आपण बघतोय की मनसेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांची भूमिका अत्यंत प्रखर हिंदुत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे. स्वीकारलं म्हणजे ते आहेच पहिल्यापासून, आज ते जाहीरपणानं बोलतायत. विकास हा एक प्रमुख अजेंडा तुमच्या प्रचाराचा आहे, मुद्दा आहे प्रचारामधला. विकासाबरोबर हिंदुत्व हे सुद्धा तुम्ही आज मांडताय.
हो, अर्थातच हिंदुत्व हे हे तर राष्ट्रीयत्व आहे ना. महारा सन्माननीय राजसाहेब भाषणामध्ये बोलतात, Marathi सोबत हिंदुत्व सुद्धा माझे तेवढाच मुद्दा आहे. आणि ते साहेबांचं तुम्हाला वाक्य माहिती आहे, त्यांनी जे बोलतात ते मागे हटत नाही. सन्माननीय बाळासाहेबांनंतर जी खरी भूमिका हिंदुत्वाची मांडतात ते सन्मान राजसाहेबच मांडतात आणि सगळ्याच समाजाला पटते ते. म्हणजे तुम्ही मग अशी गुजराती समाज असो किंवा इतर Marathi समाज असो, इतर समाज असो, ते पटतं. कारण का हिंदुत्व हा मुद्दाच महत्त्वाचा मुद्दा आहे असं मानूनच आम्ही चाललो असो तर लोकांना पटतंय ते की जी कणखर आणि बेडर जी भूमिका मांडायची जी असते ना, आणि त्याच्याबद्दल तर तुम्हाला माहिती आहे ते माहीमच्या दर्ग्याचं काय झालं, भाषणामध्ये बोललो दुसऱ्या दिवशी दर्गा साफ, आणि ते मांडल्यानंतर ते मागे हटलं नाही. आणि आम्ही पण तसेच आहोत ना, साहेबांचेच आम्ही कार्यकर्ते आहोत, महाराष्ट्र सैनिक आहोत.
अलीकडे बघाल तर आमच्याकडे अशी माहिती आहे की मुंबईत सगळीकडेच, दहिसर किंवा बोरिवली असं म्हणत नाही मी, अगदी तुम्ही दादर म्हणा, बांद्रा म्हणा, बांगलादेशी आणि रोहिंग्यांचं फेरीवाले जे आहेत हे प्रमाण खूप वाढलेलं आहे. तुम्ही दादर वेस्टला गेल्यानंतर तुमच्या ही गोष्ट लक्षात येईल, अनेकांनी त्यावर आवाज सुद्धा उठवलेला आहे. दहिसर बोरिवली पण ह्याला काही अपवाद आहे अशातला भाग नाही. तर हे फेरीवाले जे अशा पद्धतीचे आहेत, बांगलादेशी आहेत, रोहिंग्या आहेत, हे तिथून हटले पाहिजेत, याच्यासाठी तुमची भूमिका काय राहील
नाही, अगदी अगदी हा सुरक्षिततेचा विषय आहे. आणि मला असं वाटतं मग कधी कधी असं वाटतं की मग आपलं प्रशासन तिथल्या जे सत्तेतले आमदार
किंवा तुमची माहिती काय आहे, अशा पद्धतीचे किती फेरीवाले आपल्या विधानसभा क्षेत्रात आहेत?
आज आहेत ना आमच्याकडे, तर मी माहिती मांडल्यापेक्षा आमच्याकडे मोठे एक हे आहे, झोपडपट्टी आहे गणपत पाटील नगरमध्ये, तिथे चांगले लोकं राहतात. पण अशाही काही लोकं तिथले मध्ये पोलिसांनी शोधमोहीम केलेली. आम्ही सुद्धा आम्हाला ज्यावेळेस हा प्रकार जेव्हा आला बाहेर, साहेबांनी सांगितलं शोधमोहीम सुरू करा म्हणून, आम्ही सुद्धा शोधमोहीम सुरू करत होतो. आणि आता लपून छपून बसले ते शोधणं गरजेचं आहे, कारण देशाच्या सुरक्षेला जर काही बाधा येत असेल तर अशा वेळेला महाराष्ट्रातील जो महाराष्ट्र नवनिर्माण पक्ष आहे तो राष्ट्रीय जो जे आहे तो त्यासाठी आम्ही मागे पुढे कधी बघणार नाही. शेवटी तुम्ही सुरक्षित नसाल तर उपयोग काय तुमचा? याच्या माध्यमातूनच बॉम्बस्फोट किंवा इतर मला अतिरेकी आतमध्ये घुसतात ना, मग अशा लोकांना हटवणं गरजेचं आहे. आणि दहिसर विधानसभेत आहेतच. आणि कसं आहे, आमच्याकडे एक पद आलं, एक लोकप्रतिनिधी पद आलं, त्याला पदाला वजन असतं. आता आम्ही पद नसेल तर आम्ही काय करणार, करणार आंदोलन करणार, पोलीस येणार, आम्हाला घेऊन जाणार. आम्ही पोलिसांना दाखवलं आहे अनेक वेळा, विचारा तुम्ही पोलिसांना की बाबा अशा पद्धतीने आहे. पण तिथला प्रशा जो प्रशासनाचा किंवा आमदार जो असतो त्याची ताकद असते की तो तिथल्या पोलीस स्टेशनला डी सी पीने बोलतो की बाबा हे या ठिकाणी अशा अशा पद्धतीने चाललेलं आहे, आपण ते बंद केलं पाहिजे. त्याच्यात तो डीपमध्ये जाऊन लक्ष लक्ष घातलं पाहिजे ना हो, घातलं नाही तर कसं होणार? आणि हे काय निव्वळ काय एक कोणा समाजात दुखवायचं म्हणून नाहीये की इथे जर असे लोक येत असतील त्यांना बंधन केलंच पाहिजे.
प्रश्नच नाही.
काय ते समाजात दुखावलं म्हणून नाही, असे लोक येतात कसे इथे, त्यांना आणतं कोण, हे तर शोधून काढलं पाहिजे. मला पोलिसांबद्दल विश्वास आहे, पोलीस त्यांचं काम करतायत, पण त्यांना बळ पण दिलं पाहिजे ना की बाबा तिथल्या लोकांना सोबत घेतलं पाहिजे, बाबा तुमच्या आजूबाजूला कोण राहतं, कोण आलं इथे, याचा जर लोकांना जर तुम्ही बाउंड बसलात किंवा मी स्वतः इथला आमदार आहे, ही डी सी पी आहे, ते सिनियर आहेत, आम्ही इथे ते शोध, मग ती लोक सुद्धा जाऊन सांगतील की ना हमारे बाजू में जो है वो ऐसा ऐसा है, पण त्याला विश्वासात तर घेतलं पाहिजे ना, त्याशिवाय तुमच्या ह्या गोष्टी होणार नाहीत.
बरोबर.
आणि ही गोष्ट फार महत्त्वाची आहे, सुरक्षतेच्या दृष्टीने महत्त्वाची आहे, ती नक्कीच या दहिसर विधानसभेत जर आहेच ते आम्ही नक्की यापुढे नक्की करणार आणि सगळ्यांना सोबत घेऊन, मी मगाशी बोलल्याप्रमाणे उगा तुम्ही आमदार झालो आणि यांना बोलता नाही, आजूबाजू जर खरोखर तुम्हाला शोधायचं असतील ना तर सगळ्यांना सोबत घ्यावं लागेल.
बरोबर. ठीक आहे राजेशजी, आपण आपल्या सगळ्या प्रचाराच्या व्यस्त कार्यक्रमातून वेळ दिलात आणि News डंकाबद्दल आपल्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून सविस्तर चर्चा केली, मुद्दे मांडले. आपल्याला News डंकाच्या वतीनं आपल्या राजकीय भावी आयुष्याला आणि या निवडणुकीसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.